नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेचा आता निधी शेतकऱ्यांना मिळणार आहेत. यामध्ये तुषार सिंचन आणि ठिबक सिंचन जे 2024मध्ये शेतकऱ्यांनी केलं होतं, याचा निधी रखडला होता, तो निधी आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. या संदर्भात शासनाचा GR देखील निघालेला आहे. GRमध्ये आज 34 जिल्ह्यातला निधी देखील दिले जाणार आहेत. आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर मंडळी, यामध्ये जिल्हा आणि जिल्ह्याला किती निधी हे देखील आज आपण ह्या व्हिडिओच्या संदर्भात बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मंडळी, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेतीविषयी नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला मंडळी, GR बघूयात आणि GRमध्ये जिल्हे बघूयात आणि निधी बघूयात.
तर मंडळी, हा 5 सप्टेंबर रोजीचा GR आहे. यामध्ये मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत सन 2024 ते 25मध्ये सूक्ष्म सिंचन घटकांतर्गत देण्यात येणाऱ्या अनुदानास पूरक 123 कोटी रुपयाचा निधी आता मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय निघाला आहे. मंडळी, राज्यातील शेतकऱ्यांना शाश्वत सिंचनाची सोय उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने आवश्यकतेप्रमाणे क्षेत्र तसेच आत्महत्याग्रस्त व नक्षलग्रस्त जिल्ह्यातील मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना राबवण्यात 2019ला निघाली. ह्या निर्णयात मान्यता देखील मिळाली आणि योजनेतील राज्यातील उर्वरित तालुक्यामध्ये देखील राबवण्याचा निर्णय 18 नोव्हेंबर 2021मध्ये घेण्यात आलेला होता. आता यामध्येच शासनाचा जो GR निघालेला आहे तो बघणार आहोत. 2024 आणि 25 ह्या वर्षात मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेकरता 123 कोटी रुपये इतका निधी आता अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे करण्यात येत असून हा मान्यता देण्यात आलेली आहे. यामध्ये ठिबक सिंचन आणि तुषार सिंचन असा हा निधी वितरित केला जाणार आहे. मंडळी, यामध्ये आता आपण जिल्हे बघणार आहोत. हा शासनाचा निर्णय आणि खाली जिल्हे आणि जिल्ह्यासमोरचा निधी आहे. तर मंडळी, हा इकडे जिल्ह्याची यादी आणि इकडे वितरित निधी. अहमदनगर जिल्ह्यासाठी 320.7 रुपये लाखात असा आहे. त्यानंतर पुणे 217.75 लक्ष एवढा निधी आहे. सोलापुरात 435.81 एवढा निधी आहे. त्यानंतर नाशिकमध्ये 192.6 आहे. धुळेमध्ये 1213.27 आहे. जळगावमध्ये 3107.96 लक्ष आहे. नंदुरबारमध्ये 631.55 आहे. कोल्हापूरमध्ये 171.7 आहे. सांगलीमध्ये 730.20 आहे. सातारामध्ये 91.85 आहे. संभाजीनगरमध्ये 1251.45 लक्ष आहे. त्यानंतर बीडमध्ये 337.88 आहे. जालनामध्ये 1042.60 आहे. लातूरमध्ये 306.36 आहे. हिंगोलीमध्ये 174.34 आहे. नांदेडमध्ये 197.18 आहे. धाराशिवमध्ये 390.92 आहे. परभणीमध्ये 109.
36 आहे, अमरावतीमध्ये 190.42 आहे, अकोलामध्ये 59.70 आहेत, बुलढाणामध्ये 593.42 आहे, वाशिममध्ये 282.92 आहे आणि यवतमाळमध्ये 221.79 आहे, भंडारामध्ये 3.31 आहे, चंद्रपूरमध्ये 29.42 आहे, गडचिरोलीला 0 दशांश म्हणजे काहीच नाही, गोंदियाला 3.30 आहे, नागपूरमध्ये 86.13 आहे, वर्धामध्ये 99.65 आहे, ठाणेमध्ये काही नाही, पालघरमध्ये काही नाही, रायगडमध्ये काही नाही, रत्नागिरीमध्ये फक्त 86 लक्ष आणि सिंधुदुर्गमध्ये काहीच नाही. तर मंडळी, अशा प्रकारे हा 123 कोटी रुपयाचा हा निधी आता शासनाने ह्या जिल्ह्याला एकूण या 34 जिल्ह्यातील निधी हा मिळणार आहे. तर मंडळी, अशा प्रकारे हा शासनाचा GR निघालेला आहे आणि ह्या GRमध्ये आता हे जिल्हे आणि याच्या समोरचा हा निधी होता आणि हे निधी आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर मंडळी, हे होतं शासनाचं GR आणि GRमध्ये जिल्हा आणि जिल्ह्यातील निधी. तर मंडळी, हा निधी आता शेतकऱ्यांच्या खात्यात, ज्यांचं आधार लिंक खातं आहे ज्यांना हा तर त्यांना हा निधी त्यांच्या बँक खात्यात मिळणार आहे. तर मंडळी, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला ह्या GRबद्दल, ह्या निधीबद्दल काय वाटतं, तुमच्या सिंचन तुम्हाला तसेच तुषार सिंचनचा निधी किंवा ठिबक सिंचनचा निधी देखील मिळाला की नाही मिळाला याची पण कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.